यायचं आहे.
चला, मॅच चालू करा आपण. Yes umpire, please proceed. 53 धावांचं लक्ष आहे. प्रवीण चोरगे आणि सचिन मोरे सलामीची जोडी. प्रणीत ठाकूरचा पहिलाच बॉल आडव्या बॅटना ऑन साईडला स्क्वेअर लेग बाउंड्री लाईनच्या भरतून धमाकेदार स्टार्ट दिलाय. षटकारानं सुरुवात. पहिल्याच बॉलवर षटकारानं दमदार सुरुवात झाली नेरे संघाची. प्रवीण चोरगे बाली या टोपण नावानं मात्र टेनिस क्रिकेट विश्वात मध्ये खेळाडूला ओळख निर्माण दिले. आजपर्यंत 6 बॉलमध्ये 6 षटकार.
हॅलो. तसेच दीपक सर, आणखीच धुतुम संघ विजयी झाला तर परमानंद पाटील यांच्याकडनं या टीमसाठी 1000 रुपये. O to Deepak Patil sir.
आणि अनेक विश्व विक्रम खरं तर टेनिस क्रिकेट विश्वामधले ज्याच्या नावावर आहेत. 12 बॉलमध्ये 50 धावा, 20 बॉलमध्ये 96 धावांचा विक्रम या खेळाडूच्या नावावर आहे. आणि लगातार 12 षटकार मारण्याचा मोठा विक्रम ज्या खेळाडूनं आजपर्यंत टेनिस क्रिकेट जगतामध्ये केला आहे तोच बाली सध्याच्या घडीला स्ट्राईक एंडला. व्हाईट बॉलचा इशारा आलाय. सातवी धाव धावफलकावर. प्रणीत ठाकूर पहिले षटक करतोय. ड्राईव्ह केला यावेळेस मात्र मिडॉनकडे चेंडू सरकत असताना लॉंगॉनचा फिल्डर पुढे येऊन बॉल उचलेल तोपर्यंत मात्र सिंगल रन. आज या स्पर्धेची तिसरी रात्र आपण एन्जॉय करतोय. सरपंच चषक ज्यांच्या नावानं मात्र ही स्पर्धा खेळवली जाते. सुचिताताई प्रेमनाथ ठाकूर, धुतुम ग्रामपंचायतीच्या सरपंच साहिबा. आणि एक सुंदर असं आयोजन आपल्याला पाहायला मिळते. नीटनेटकं आयोजन म्हणूनच या स्पर्धेची ओळख आहे. थोडासा शॉर्ट केला होता, वेग सुद्धा प्रचंड होता. टप्पा पडल्यानंतर सरळ विकेट किपरचा वेध घेतला या चेंडूनं. डॉट बॉल. षटकारानंतर मात्र चांगलं कमबॅक प्रणीत ठाकूरचं सध्याच्या घडीला पाहायला मिळतंय. घरच्या पाठीराख्यांसमोर, घरच्या मैदानावर, आपल्या घरच्या लोकांसमोर खरं तर परफॉर्मन्स देणं थोडासा दबाव तर असतो खेळाडूंच्या मनामध्ये. शॉर्ट ऑफ लेन, दाखू टप्प्याचा बॉल हुक केलाय, पाठवलाय सरळ खेळाडू कक्षाच्या दिशेनं. स्क्वेअर लेग बाउंड्री लाईनच्या भरतून मोरेच्या बॅटमधून पहिला षटकार.
आई दर्शन.
नक्कीच या ठिकाणी विकेट हॅट्रिकसाठी पाहिलं तर समीर पाटील यांच्याकडनं 1000 रुपये, तसेच हरिश्चंद्र नक्कीच नरेश हरिश्चंद्र ठाकूर यांच्याकडनं विकेट हॅट्रिकसाठी 500 रुपये.
विकेट हॅट्रिकसाठी पारितोषिक आहे. विकेट हॅट्रिक रायगड प्रीमियर लीगमध्ये आपल्याला पाहायला मिळाली होती प्रणीत ठाकूरकडून. सानव्यान गोल्डी बामणडोंगरी संघाकडून खेळताना स्लाइस झालंय, प्रॉपर टायमिंग नाहीये, गलीकडे चेंडू निघालाय, सिंगल मिळेल, एक धाव. एकेरी धावेच्या बरोबरीनं टीमची टोटलमध्ये वाढ होताना दिसेल. 53 चेस करायचे आहेत, परंतु या मैदानावर एवढ्या मोठ्या धावांचा चेस करणं खरंच थोडंसं कठीण आहे, कारण अनेक संघ खरं तर या धावांमध्ये लुडबुडले गेले. अनेक मोठे संघ खरं तर या स्पर्धेमध्ये पराभूत होताना आपण पाहिलेत कित्येक वेळेला, आणि 10च्या सरासरीनं जेव्हा धावा येतात ना तेव्हा फार कठीण होतं. ड्राईव्ह केला यावेळेस मात्र, परंतु टायमिंग प्रॉपर नाहीये. सिंगल येते, धावसंख्या 1ने पुढे जाईल. स्कोअर जाऊन पोहोचलाय. आमची साथी गुणसंख्या लेखक कांचन पालकर आम्हाला कळवतात 16 धावा धावफलकावर सध्याच्या घडीला पाहायला मिळतात पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर. थोडं स्पीडअप करत राहा, कारण आज मोठा टास्क आहे, आज मॅचेस जास्त आहेत, बक्षीस समारंभ आहे, त्यामुळे कदाचित सकाळ होईल.
कोपरोली 11 कोपरोली, चला संघाचा कर्णधार आला असेल तर आपण या या ही षटक संपल्यानंतर म्हणजे दुसरं षटक संपल्याच्या अगोदर आपण आलात नाहीत ना तर नक्कीच आयोजकांच्या माध्यमातून आपल्याला पॅनलाइज केलं जाईल, याची दक्षता घ्यायची आहे.
पहिल्या ओव्हरमध्ये तब्बल 16 धावा. प्रणीत ठाकूर थोडासा महागडा ठरलाय. परेशचा पहिलाच बॉल बॅकफूट वरून पूल केलाय, काऊ कॉर्नर बाउंड्री लाईनच्या वरतून ठोकलाय. आणखीन एक बहारदार फटका, षटकार.
झालंय परेश ठाकूरचं. पहिल्याच बॉलवर षटकार. टीमची टोटल 22 वर. खरं तर या स्पर्धेमध्ये आपण पाहिलं गेल्या 3 दिवसामध्ये एवढ्या धावा झाल्या तर धावांचा बचाव होतोय. ज्या पद्धतीनं नेरे संघानं सुरुवात केली ना, अगदी दमदार सुरुवात मी तर म्हणेन, कारण ज्या खेळपट्टीवर गोलंदाजांचा बोलबाला मागच्या 3 रात्रीमध्ये आपल्याला पाहायला मिळालाय आणि त्याच खेळपट्टीवर सुरुवात कशी द्यायची हे बालीनं मात्र दाखवलंय. परेशचा हा बॉल रिव्हर्स स्वीप खेळण्याचा प्रयत्न, परंतु हा प्रयत्न मात्र निष्फळ. चेंडू निर्धाव. षटकारानंतर मात्र परेश ठाकूरचं कमबॅक मात्र पाहायला मिळतंय. नुकतीच अकुर्ली नाईट स्पर्धा सुद्धा गाजवले खरं तर या खेळाडूनं. मॅन ऑफ the सिरीजच्या रेसमध्ये आहे खेळाडू आणि यावेळेस मात्र पिकअप शॉट पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा काऊ कॉर्नर बाउंड्री लाईनच्या वरतून बालीच्या बॅटमधून येतोय आणखीन एक षटकार.
नाणेफेकी केली जाते. आर्या ओवले विपक्ष कोपरोली 11 कोपरोली या दोन संघाच्या दरम्यान एक रिव्ह्यू असेल. जाऊया टेल अँड हेड कोण कॉल करतोय? आणि नक्कीच कोपरोली संघाच्या नक्कीच करण्याच्या माध्यमातून कॉल केला जातोय आणि या ठिकाणी कॉल ही नक्कीच टेल the toss का बॉस कोपरोली संघ. नक्कीच दोन्ही संघांना देऊया बेस्ट ऑफ लक. जाऊया कॉमेंट्रीकडे.
2 षटकार आलेत परेशच्या आतापर्यंत या षटकामध्ये, त्यामुळं कंट्रोल करावा लागेल. आणखीन एक ऑन साइडला खेचलाय, बालीच्या बॅटमधून निघणारा हा चौथा षटकार. Super batting from Bali आणि धावफलक मात्र वेगानं पळतंय. सध्याच्या घडीला स्कोर कार्डवर लागले त्या तब्बल 34 धावा, 34 आणि त्याचमुळे 53 धावा. सुरुवातीला असं वाटत होतं की ही मोठी तगडी धावसंख्या आहे, परंतु लवकरच कदाचित या धावसंख्येचा पाठलाग करण्याच्या तयारीमध्ये सध्याच्या घडीला जीतू 11 जर्मन नेरे संघाची सलामीची जोडी वावरताना दिसतंय. दमदार सुरुवात दिली ओपनर्सनं च्या पद्धतीनं आणि या बाली सध्याच्या घडीला आपण पाहिलं तर सराव जास्त नाही आहे या खेळाडूचा, प्रॅक्टिससाठी वेळ फार कमी मिळतो. 34, 34 धावा धावफलकावर आहेत आणि हे षटक मात्र परेश ठाकूरचं संपूर्णपणे संकटामध्ये टाकणारं ठरलंय भैरवनाथ धुतुम संघासाठी. हलक्या हातानं यावेळेस मात्र फक्त ग्लान्स करण्याचा प्रयत्न केलाय सिंगलसाठी. डायरेक्ट हिटचा प्रयत्न जरूर झाला होता त्या ठिकाणी. सचिन मोरे होता त्या ठिकाणी डेंजर एंडला. सिंगल मिळाली, धावसंख्या 1ने पुढे जाईल. 2 ओव्हरचा खेळ समाप्त आणि 2 षटकांच्या समाप्तीनंतर स्कोर कार्डवर 35 धावा, म्हणजेच काय येणारे 18 बॉल आणि 18 बॉलमध्ये बरोबर 18 धावांची गरज.
Yes umpire, hit wicket, run out, check करायचं आहे.
हॅलो, या ठिकाणी मान्यवरमध्ये आपण पाहिलं तर ॲडव्होकेट निशांतजी घरत यांचं शुभागमन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. आपण पाहिलं तर अगदी बॉम्बे कोर्टाची ज्यांनी सनद घेतली आणि तदनंतर ज्यांचं सत्यमेव जयते हे ब्रीदवाक्य असे.
चला, not out is the call. Bails नंतर पडले, पॉपिंग क्रीजमध्ये फलंदाज सुरक्षित पोहोचल्यानंतर, त्यामुळं कोणताही धोका नसेल तो सचिन मोरेसाठी. 2 षटकानंतर 35 धावा, 18 बॉल आणि 18 धावांची गरज आहे.
आदरणीय सन्माननीय अगदी माजी सरपंच नवीन शेवे, निशांतजी घरत यांचं शुभागमन आहे. तसेच त्यांच्या समवेत गणेशजी पाटील यांचं शुभागमन आहे. या ठिकाणी काँग्रेस आय कमिटीचे युवा नेते ज्यांचं शुभागमन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय, सिनियर नेते आहेत.
कोपरोली संघ आपला जो काही निर्णय असेल ना, मॅच संपल्या संपल्या लगेच निर्णयाची अंमलबजावणी करायची आहे आणि खेळाडू आतमधले बाहेर येण्याची बिलकुल वाट पाहू नका. एक सूचना तुमच्यासाठी. तर जाऊया तिसऱ्या षटकासाठी. सिद्धेश ठाकूर आलाय. पहिलाच बॉल यावेळेस टप्पा पडल्यानंतर बाहेर निघतोय आणि हीच गोलंदाजी हवी आहे. अचूक टप्प्यावर जर चेंडू पडले तर थोडंसं संकटामध्ये टाकता येऊ शकतं. बॉलिंग सुद्धा परेश ठाकूर आपण पाहिली, शॉर्ट ऑफ लेंथ केली, लेंथ बॉल बाली लवकर उचलतो आणि तेच घडलं. थोडासा अंदाज नव्हता कदाचित परेशला बालीच्या बॅटिंगचा आणि त्याचमुळे च्या खेळपट्टीवर मात्र गोलंदाजांचा बोलबाला पाहायला मिळालाय गेल्या 2 रात्रीत. त्या ठिकाणी मात्र सुरुवातीला चांगली बॅटिंग होत असताना बॅक टू the bowlers. चांगला चेंडू सिद्धेश ठाकूरचा, डॉट बॉल, निर्धाव चेंडूची सांगता. त्यामुळे एक षटक सध्याच्या घडीला असं हवं आहे ज्या ओव्हरमध्ये 2-3 धावांचं षटक येईल आणि त्याचबरोबर ब्रेक थ्रू मात्र द्यावा लागेल, कारण सध्याच्या घडीला सलामीची जोडी चांगलीच खेळपट्टीवर स्थिरावले. 35 धावा धावफलकावर आहेत. ऑन साईडला यावेळेस मात्र बॉल गॅपमध्ये आहे आणि वाय लॉंग ऑनचा आणि स्क्वेअर लेगचा फिल्डर दोघं एकमेकांकडे बघत बसलेत आणि बॉल गॅपमधून पसार, बालीच्या बॅटमधून येतोय चौकार.
39, 39 धावा धावफलकावर. बरोबर 14 धावांची गरज आहे हा सामना जिंकण्यासाठी. ओ, यावेळेस लॉफ्ट केलाय बॉलला, उंच गेला आणि तेवढ्याच दूरवर जाऊन पडलाय. बालीच्या बॅटमधून मिडविकेटच्या वरतून खेचलेला उत्तुंग षटकार. उडवला सध्याच्या घडीला. पहिल्या षटकामध्ये प्रणीतच्या 16, त्यानंतर परेशा 19 आणि या ओव्हरमध्ये सिद्धेश ठाकूरच्या 10. प्रत्येक चेंडूवर मात्र आघात करतोय सध्याच्या घडीला. व्हाईट बॉलचा इशारा पंचांचा आलाय आणि बालीच्या समोर चेंडू आला ना, पुढ्यात टाकला तर चेंडूवर घाव घातल्याशिवाय तो सोडत नाहीये. आणि त्याचमुळे बऱ्याच वेळेला हा खेळाडू त्याला झटपट बाद करणं खरं तर आवश्यक असतं, अन्यथा खेळपट्टीवर स्थिरवला तर गोलंदाजांच्या चिंधड्या चिंधड्या उडवतो. ही ओळख आहे खरं तर या फलंदाजाची. आक्रमक खेळण्यासाठी तो ओळखला सुद्धा जातो. हलक्या हाताने यावेळेस मात्र फ्लिक ऑफ the wrist, रिक्षा सहाना बॉलला वळवलंय स्क्वेअर लेगकडे. सिंगल मिळेल. एक धाव. सेन्सिबल क्रिकेट, थोडंसं पेशन्स सुद्धा आहेत बालीमध्ये, हेच तो दाखवतो या फटक्यानंतर. एकेरी धावेच्या बरोबरीनं धावसंख्येमध्ये वाढ होताना दिसेल. स्कोअर मूव्स टू 47 now. 47 धावा धावफलकावर, 6 धावांची गरज आहे हा सामना जिंकण्यासाठी. सचिन मोरे स्ट्राईक एंडला विजयी षटकार खेचणार का, हा एक प्रश्न असेल. लोवा फुल टॉस बॉल उडवलाय स्क्वेअर लेगला, क्षेत्ररक्षक डीप मध्ये, fast wicket down, break through दिलाय. सचिन मोरेला मात्र परतावा लागेल. पहिला धक्का जीतू 11 जन्मान नेरे संघाला. सचिन मोरे बाद झालाय. पहिली सफलता, परंतु थोडंसं उशिरांना मी तर म्हणेन ही गबसले ती धुतूम संघासाठी. तोपर्यंत जवळजवळ हा सामना नेरे संघानं आपल्या बाजूनं फिरवलाय सुद्धा. 6 धावांची गरज आहे. उमेश पाटील मैदानामध्ये दाखल झालेत. चौथं षटक प्रणीत ठाकूर गोलंदाजी ट्रॅकवर.
ओव्हर the wicket on साईडला वळवले, शॉर्ट मिड विकेटकडे चेंडू सरकलाय. बाली दुसऱ्या धावेचा कॉल आणि थ्रो चांगला आहे, परंतु तोपर्यंत मात्र रनिंग बिटवीन the wicket सुद्धा स्मार्ट होती. थोडासा वाईट थ्रो झाला होता आणि या 2 धावा पूर्ण झाल्या. दुहेरी धावांचं योगदान, धावसंख्या 2 पुढे जाईल. पहिल्या 3 मॅचेसमध्ये जे काही तुम्ही परफॉर्मन्स करणार आहात तेच गुण तुम्हाला मॅन ऑफ the series बाईकसाठी ग्राह्य धरले जाणार आहेत. पहिल्या 3 मॅचेसमध्ये तुम्हाला कामगिरी करावी लागेल. हा नियम दोनही रात्रीमध्ये आपण सांगितला आणि तिसऱ्याही रात्रीमध्ये हाच नियम असेल, त्यामुळं परफॉर्मन्स तुम्हाला पहिल्या 3 मॅचमध्येच पकडला जाणार आहे. फुल टॉस आहे आणि बॉल पाठवलाय फाईन लेग बाउंड्री लाईनच्या दिशेनं. 4 धावांकरता आणि हा सामना मात्र जिंकलाय तो जीतू 11 जन्मा नेरे संघानं. सहज रीतीनं मात्र 53 धावांचं टार्गेट पूर्ण केलं. मी कोपरोली संघाला विनंती करतोय, आपल्या निर्णयाची लगेच अंमलबजावणी करा. कोपरोली संघ चला मैदानामध्ये जिथे आहात तिथून मैदानामध्ये उतरा. आणि क्षेत्ररक्षण घेतलंय कोपरोली, क्षेत्ररक्षण घेतलं असेल तर ओळे संघ आपण खेळाडू कक्षाकडे या.
हॅलो, चला या ठिकाणी मान्यवरांच्या अगदी स्वागतासाठी या ठिकाणी आपण पाहिलं तर BJP युवा उरण तालुका उपाध्यक्ष आदरणीय सन्माननीय प्रकाश ठाकूर यांचे सुपुत्र आणि